देशामध्ये आणि समाजामध्ये कायदा सुव्यवस्था राखणं हे पोलीस प्रशासनाचं मुख्य काम आहे. आणि पोलीस प्रशासनाचं काम, त्याची व्याप्ती, त्याचं एकंदर स्वरूप जर लक्षात घेतलं तर काही वेळेला त्यांना बळाचा वापर करायला लागतो आणि म्हणून ते क्षम्य सुद्धा समजलं जातं. पण याच पोलीस प्रशासनाच्या एकंदर कारभारावर काही वेळेला अनेक प्रश्न सुद्धा उपस्थित केले जातात. असेच प्रश्न उपस्थित केले जातात त्यांच्या विविध एन्काउंटरबद्दल. एनकाउंटर म्हणजे जेव्हा पोलीस आणि आरोपी यांचा प्रत्यक्ष आमनासामना होतो, त्यांच्यात झटपट होते, लढाई होते आणि त्याच्यामध्ये त्या आरोपीचा म्हणा किंवा त्या गुन्हेगाराचा मृत्यू होतो, तेव्हा ते एनकाउंटर खरंच होतं का, का खोटं होतं, का बनाव करून त्याची हत्या करण्यात आली, असे प्रश्न वारंवार उपस्थित होत राहतात आणि प्रत्येक एनकाउंटर नंतर उपस्थित होत राहतात. असंच एका एन्काउंटरचं प्रकरण झालं होतं. त्या प्रकरणामध्ये पोलिसांना आरोपी करण्यात आलं होतं आणि त्या पोलिसांनी या विरोधात आधी उच्च न्यायालयामध्ये दाद मागितली, तिथे त्यांची याचिका फेटाळण्यात आली, त्याच्यानंतर त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये दाद मागितली. आता सर्वोच्च न्यायालयामध्ये हा तथाकथित एनकाउंटर आणि त्याच्यावर आलेला निकाल हा आपल्या लोकशाहीकरता अत्यंत महत्त्वाचा आहे. सर्वोच्च न्यायालय या निकालात काय म्हणतं? सुरुवातीला सर्वोच्च न्यायालयाने त्या घटनेचा थोडासा तपशील दिलेला आहे. निकालात सर्वोच्च न्यायालय म्हणतं, at about 6:30 PM on 16 June 2015, a police party travelling in a Bolero jeep, an Innova and a Verna intercepted a white Hyundai i20 near the NRC rubber factory on Verka Batla Road. According to the complainant, the vehicle boxed in the i20. 9 policemen alighted in plain clothes and after a brief exhortation opened a fire from pistol and assault rifle at close range, killing the driver Mukhjit Singh. म्हणजे पोलीस पार्टी आणि त्यांच्या 3 गाड्या यांनी एका खाजगी वाहनाला अडवलं. त्याच्यानंतर त्या गाड्यांमधनं साध्या वेशातले पोलीस उतरले आणि काही क्षणात त्यांनी त्यांच्या पिस्तूल आणि रायफली यांनी त्या गाडीवर गोळीबार केला. त्याच्यात त्या गाडीचा चालक मुखजीत जो कोण होता त्याचं निधन झालं. त्याच्यानंतर मुखजीतचे नातेवाईक तिथे आले आणि त्यांनी हा सगळा एनकाउंटर हा बनाव असल्याचा गुन्हा दाखल केला. त्यातनं हे सगळं प्रकरण सर्वोच्च न्यायालयात पोहोचलं होतं. सर्वोच्च न्यायालय पुढे असं म्हणतं, we are satisfied that no case is made out for interference with the impugned order of the High Court. Narrative of the incident is supported at least prima facie by two eyewitness deposition recorded under section 200 of CrPC during the preliminary enquiry. म्हणजे हा जो घटनाक्रम घडलेला आहे याच्याबाबत प्रथमदर्शी किमान दोन साक्षीदारांनी साक्ष दिलेली आहे आणि त्यामुळे आम्ही उच्च न्यायालयाने जो आदेश दिलेला आहे त्याच्यामध्ये हस्तक्षेप करू इच्छित नाही. याच्यानंतर पोलीस प्रशासनाकडनं किंवा त्या अधिकाऱ्यांकडनं एक महत्वाची नेहमीची ढाल वापरण्याचा प्रयत्न करण्यात आला. ती ढाल होती कलम 197 CrPC. आता कलम 197 CrPC काय आहे? तर जेव्हा पोलिसांना किंवा कोणत्याही सरकारी कर्मचारी, अधिकारी यांना काम करताना जर काही अप्रिय घटना करायला लागल्या किंवा त्यांच्याकडनं घडल्या तर त्यांनी ते त्यांच्या कामाच्या पूर्ततेकरता केलेलं आहे म्हणून त्यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करता येत नाही किंवा असा गुन्हा दाखल करायचा असेल तर शासनाची पूर्व परवानगी लागते. आता या सगळ्या पोलिसांचं असं म्हणणं होतं की आम्ही आमचं कर्तव्य बजावत असताना हे सगळं घडलेलं आहे, त्यामुळे संबंधित सरकारची परवानगी असल्याशिवाय आमच्यावर गुन्हा दाखल केला जाऊ शकत नाही किंवा त्याची कारवाई पुढे नेली जाऊ शकत नाही. यावर सर्वोच्च न्यायालय काय म्हणतं? Equally untenable is the submission that cognizance was barred for want of sanction under section 197 CrPC. म्हणजे 197 CrPC अंतर्गत परवानगीच्या अभावी हे प्रकरण पुढे जाऊ शकणार नाही हे कथन काही त्याच्यात अर्थ नाही किंवा तथ्यहीन आहे. The petitioner stand accused of surrounding a civilian vehicle in plain clothes and jointly firing upon its occupant. Such a conduct by its very nature bears no reasonable nexus to the duties of maintaining public order or effecting lawful arrest. म्हणजे एखाद्या गाडीला घेराव करून उभं राहणं, साध्या वेशातल्या पोलिसांनी त्यातनं उतरणं आणि त्या गाडीमधल्या माणसावर गोळीबार करणं हे तुमच्या कर्तव्याच्या व्याख्येमध्ये किंवा कर्तव्याच्या चौकटीत अजिबात येत नाही. कायदा सुव्यवस्था राखणे किंवा एखाद्याला अटक करणे याच्याकरता या गोष्टी करण्याची आवश्यकता होती असं अजिबात मानता येत नाही. अशी सगळी महत्वाची निरीक्षणं सर्वोच्च न्यायालयाने नोंदवली आणि यांची जी याचिका होती ती फेटाळली आणि त्यांच्या विरोधात जो गुन्हा दाखल झालेला आहे त्याची जी काही पुढे प्रक्रिया व्हायची आहे ती करण्याची वाट मोकळी करून दिली.
जेव्हा आपण आपल्या व्यवस्थेचा, अधिकारांचा विचार करतो तेव्हा बऱ्याचदा आपल्याला असं लक्षात येतं की जेव्हा कोणत्याही व्यक्तीला, कोणत्याही व्यवस्थेला अधिकार मिळतात तेव्हा त्याचा वापरपेक्षा गैरवापरच जास्त केला जातो. त्याचा फायदा लोकांना होण्यापेक्षा ती व्यक्तीच त्या अधिकारांचा गैरफायदा घेत असते. आणि अशा वेळेला बरेचदा कलम 197 सारख्या कायदेशीर तरतुदी या गैरफायदा घेणाऱ्यांकडनं स्वतःच्या ढालीसारख्या वापरल्या जातात. मात्र या प्रवृत्तीला कुठेतरी अटकाव होणं गरजेचं आहे. ज्या गोष्टींचा किंवा ज्या कृत्यांचा तुमच्या कायदेशीर कर्तव्याशी काहीही संबंध नाही त्या कृत्यांपासून वाचण्याकरता तुम्हाला कलम 197 CRPC सारख्या तरतुदींचा वापर करता येणार नाही, हे या निकालाने पुन्हा एकदा स्पष्ट केलेलं आहे. म्हणून मी सुरुवातीलाच म्हटल्याप्रमाणे आपल्या लोकशाहीकरता आणि लोकशाहीमधल्या सगळ्या लोकांच्या हक्कांच्या संरक्षणाकरता हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे. आता याच्यावर काही लोकांचा असा युक्तिवाद असतो किंवा असं म्हणणं असतं की अशा गुन्हेगारांना याच मार्गाने संपवावं लागतं किंवा अशा गुन्हेगारांना जर या मार्गाने नाही संपवलं तर ते कायद्यातल्या पळवाटा काढून अजून ते मुजोर होतात. काही अंशी हे खरं असलं तरी एक दोष लपवण्याकरता किंवा एका दोषावर उपाय म्हणून आपण त्याच्यापेक्षा मोठा दोष स्वीकारू शकत नाही. पोलिसांना, पोलीस प्रशासनाला किंवा कोणत्याही घटकाला जर त्यांच्या चौकटी बाहेर जाऊन काहीही करायची मुभा दिली तर त्याचा वापर होतो का गैरवापर, त्याचा ते फायदा घेतात का गैरफायदा, याला काहीही सीमा उरणार नाही. आणि अशी जर मोकळीक दिली तर गुन्हेगार तर त्यात मरतील किंवा नाही मरतील किंवा ते बाजूला राहतील, पण याचा गैरफायदा घेऊन कितीतरी निष्पाप लोकांचा बळी जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणून या सगळ्याचा विचार करता या सगळ्याला पायबंद घालणारा म्हणून हा निकाल अत्यंत महत्त्वाचा आहे. या सगळ्या विषयाबद्दल, या निकालाबद्दल तुम्हाला काय वाटतं अवश्य कळवा. या निकालाच्या याचिकेचा क्रमांक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल. ज्यांना हवा असेल ते ते तिथून डाउनलोड करू शकतात. धन्यवाद.